तर सगळ्यांना हॅलो. खूप लोकांचं म्हणणं आहे मी व्हिडिओज नाही बनवत आहे, vlog येत नाही आहेत. तर माझी तब्येत सध्या बरी नाही आहे. खरं तर अंशूची तब्येत बरी नव्हती, पण त्याला तो बरा होत आला की मी आजारी पडायला लागली. म्हणजे आता viral च आलं आहे, भरपूर लोकं सोसायटीत पण आजारी पडलेत, सगळ्यांनाच आता viral आलं आहे. तर म्हणून व्हिडिओ बनवत नाही. आणि सध्या सोसायटीची लाईट जळाली, त्यामुळं सारखी सारखी लाईट नसते, त्यामुळं चार्जिंगच नसते मोबाईलला, मग ऑफिसचं काम आणि सगळं होत नाही, म्हणून व्हिडिओज आणि vlog येत नाही आहेत. तर हळूहळू हळू व्हिडिओज बनवायचा प्रयत्न केला जाईल आणि आता यूट्यूबला ॲक्टिव्ह नक्की राहणार मी. आता इथून पुढं माझेच व्हिडिओ येणार. आत्तापर्यंत जेवढा सपोर्ट केला तेवढाच इथून पुढेही सपोर्ट ठेवा. आणि चला, चॅनलला सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका कॉमेंट करायला, बरं का. Bye bye.
पाच छे. अरे हे खालीच.
झालं खाली, पण तू एवढे सारे cake खाणार आहेस?
हा ना.
हां.
हा ना. थोडे हे लोक हिला कळलं नाही.
नाही, नाश्ता नाही करणार? हम्म. तू नाश्ता वगैरे काही नाही करणार? ग ग काय चाललंय ते? अरे इकडे cake आहे. अंशू खूप मोठा cake लवर आहे. अंशूला फार cake आवडतात. हे नाही काढायचे आता, बास.
हे संपल्यावरच ते घेऊ.
दोन. हां.
दुसरं वाला संपलं ना ते वाला घेऊ.
हां, झोपेतून उठून कोणी cake खात असेल तर माझं पिलू.
अजून
आणि एवढे cake आहेत. अंशूला cake फार आवडतात. एक दोनच खाईल त्यातला, संपणार नाही.
संपेल.
नाही संपणार.
संपेल.
बरं नाही आहे म्हणून त्याचे नखरे सहन करते. त्याचे भिंतीची अवस्था काय करून टाकलाय अंशनी, बघू शकता.
कलर आणि पप्पा भिंतींचे.
हो.
उद्या करू आपण.
साहेबांना बेडशीट अजिबात बेडवर आवडत नाही. साहेब सगळं वेगळं करतात बघा, है ना. अंडे उकडायला ठेवलेत, कारण डॉक्टरनी अंशला सांगितलं दोन अंडे द्यायचे डेली. त्याच्या औषधं त्याला झेपणा झालेत. अंशू गावावरून आल्यापासून आजारी पडलाय. मी याला ओरडले, फक्त हा भिंतीवर अभ्यास करतोय पण बुकमध्ये नको म्हटला आणि जेवत नाहीये, cake खायचेत म्हणून हा रुसलाय कसला. बेडशीट काढून टाकलाय खालची. काय झालं? ह्याच्या जागी माझी, ह्याच्या आईच्या जागी माझी आई असते, मी अशी रुसली असती तर आधी मारली असती मला आणि मग माझा रुसवा काढला असता. काय झालं? हा.